नंतर मुखेड विधानसभेचे प्रमुख, आमचे मार्गदर्शक, मुखेड बाजार समितीचे माजी सभापती आदरणीय खुशालरावजी पाटील उमरदरीकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावे. सन्माननीय
हॅलो सर, कूलरचा आवाज येतोय माईकमध्ये, बॅक साईडच्या रूमच्या. तो कूलरचं तोंड पलीकडे पाहिजे थोडं.
ओके ओके ठीक.
आज या ठिकाणी आताच आपले सर्वांचे आवडते उमेदवार लोकसभेचे आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं, आमदार साहेबांच्या वतीनं मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मुखेड कंधार विधानसभेतील सर्व जनतेचं या ठिकाणी मी उपस्थित असल्याबद्दल स्वागत करतो. या सभेला संबोधित करण्यासाठी आणि येत्या 26 तारखेला आपले सर्वांचे खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांना विजयी करून पुन्हा दिल्लीला पाठविण्यासाठी आयोजित केलेल्या या मुखेड कंधार विधानसभेतील मतदारांची ही सभा, या सभेत उपस्थित असलेले विधान परिषदेचे आमदार माननीय राम पाटील रातोळीकर साहेब, माजी नगराध्यक्ष गंगाधररावजी राठोड, व्यासपीठावर उपस्थित असलेले स्वप्नील भाऊ चव्हाण, डॉक्टर उच्चेकर साहेब, अनिताताई चोंडीकर, बालाजी पाटील सकनूरकर, व्यंकटराव जाधव, अशोकराव गज्जलवाड, सविताताई लक्ष्मणराव पाटील खैरकेकर, मंचावरील सर्व उपस्थित बंधूंनो, राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर गोपछडे साहेब, मोठ्या संख्येनं उपस्थित भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे हनबर्डे साहेब, मोठ्या संख्येनं उपस्थित मतदारसंघातील सर्व बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आपणाला लोकसभेचे खासदार निवडून द्यायचे आहेत. ही निवडणूक आपल्या ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही निवडणूक आपल्या सोसायटीची नाही, ही निवडणूक पंचायत समितीची नाही, जिल्हा परिषदेची नाही आणि विधानसभेची नाही. ही निवडणूक आहे आपल्या देशाची. म्हणून या निवडणुकीकडे बघत असताना आपणाला देशाचं नेतृत्व कुणाच्या हातात द्यायचं आहे. जसं आपण आपल्या घरामध्ये आपली सुरक्षितता पाहतो, आपलं घर सुरक्षित असलं पाहिजे, या दृष्टिकोनातून आपणाला हा देश उद्या कुणाच्या हातात द्यायचा आहे हा विचार करून येत्या 26 तारखेला मतदान करण्याची ही निवडणूक आहे. मागच्या 60 वर्षाचा आणि ह्या 10 वर्षाचा इतिहास आपण जर पाहिला तर यामध्ये या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब झाल्यापासून जेवढा आपला देश सुरक्षित आहे तेवढा यापूर्वी कधीही नव्हता. शोले पिक्चरमध्ये एक डायलॉग आहे, एक मुस्लिम समाजाचा छोटासा विद्यार्थी नोकरीसाठी जात असताना वाटेत गब्बर सिंगचे गुंडे त्याला पकडून मारून टाकतात आणि त्याच्या चिठ्ठी खिशात ठेवतात, हम ऐसा ही मारेंगे. ते घोड्यावर जेव्हा त्या गावात येते तेव्हा त्याच्या खिशामध्ये चिठ्ठी पाहिल्यानंतर इथले जे त्या गावातले दोन हिरो होते, धर्मेंद्र आणि अमिताभ बच्चन, यांनी गब्बर सिंगच्या 4 गुंडेला मारलं आणि त्याच्या खिशामध्ये चिठ्ठी ठेवली, तुम्ही एक मारेंगे तो हम 4 मारेंगे. पुलवामामध्ये आपले 17-19 जवान मेले. नरेंद्रभाई मोदींनी 200-250 अतिरेकी पाकिस्तानमध्ये सर्जिकल स्ट्राईक करून मारले. अशा बहादर हा व्यक्तीच्या हातामध्ये आपला हा देश द्यायचा. खासदार साहेब असोत, आपले आमदार साहेब असोत, नरेंद्र मोदी साहेब. दुसरी एक घटना आहे, आपण सगळे खेड्यातले लोक, आपल्याला माहीत आहे, आपण धक्क्याला बुक्कीचा खेळ खेळतो. चायना ज्यावेळेस आपल्या हद्दीमध्ये घुसलं त्यावेळेस नरेंद्र मोदी साहेबांचं सैन्य 64 दिवस हातात शस्त्र न घेता छातीनं चायनाच्या सैन्याला ढकलून बाजूला घातलं होतं. अशा माणसाच्या हातामध्ये आपणाला देश द्यायचा आहे. म्यानमारमधले अतिरेकी भारतामध्ये येऊन आपल्या निष्पाप सैन्य नागरिकांना मारले. म्यानमारमध्ये 500 मीटरमध्ये घुसून 300 फिरंग्यांना मारण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. ह्या सगळ्या गोष्टीमुळं देशाकडं कुणाला वाकड्या नजरेनं बघण्याची हिंमत होत नाही, अशा माणसाच्या हातात देश द्यायचा आपणाला. आणि हे करण्यासाठी म्हणून उद्या आपणाला आपला एक खासदार ह्या ठिकाणाहून निवडून मोदी साहेबांच्या पारड्यात टाकायचा.
आता एकच गोष्ट या ठिकाणी साहेब बोलणार आहेत का? या ठिकाणी मी एकच गोष्ट सांगू इच्छितो की मुस्लिम बांधव आणि भगिनी या ठिकाणी बऱ्याच आहेत. असं काँग्रेसवाले भासवतात की भारतीय जनता पक्ष, नरेंद्र मोदीचं सरकार हे मुस्लिमांच्या विरोधात असलेलं सरकार आहे. 9 वर्षाच्या कालावधीमध्ये ह्या मुखेडमधल्या, नांदेड जिल्ह्यातल्या आमदार साहेबाच्या, खासदार साहेबाच्या कार्यक्षेत्रातील एका तरी मुसलमानाला कुण्यातरी हिंदूनं, RSS वाल्यानं, भारतीय जनता पक्षानं, पक्षाच्या कार्यकर्त्यानं एक थापड मारलेलं उदाहरण किंवा पोलीस स्टेशनमध्ये केस मला दाखवा, मी तुम्हाला 1 लाख रुपये देतो. भारतीय जनता पक्ष ह्या देशात राहणाऱ्या सर्व जाती धर्माच्या लोकांना आपल्या कुटुंबातील एक सदस्य समजतो. ज्या योजना भारतीय जनता पक्षानं, मोदी साहेबांना लागू केलेल्या आहेत, घरकुलाचा GR काढताना कधी असं GR मध्ये लिहिलंय का की मुस्लिम समाजाचे लोक वगळून बाकीच्यांना घरं द्या? एखाद्या मुस्लिम समाजाच्या शेतकरी आहे, त्याच्या खात्यामध्ये पैसे टाकताना असं म्हटलंय काय की मुस्लिमाचे खाते सोडून बाकीच्या खात्यात पैसे टाका? कोणतीच गोष्ट खरी नाही, परंतु फक्त मतदान घेण्यापुरतं मुस्लिमांना भारतीय जनता पक्षापासून दूर ठेवण्याचं काम काँग्रेसवाले करतात. कलाम साहेबांना ह्या देशाचा राष्ट्रपती, सर्वोच्च पद आहे, या देशाचे राष्ट्रपती करण्याचं काम सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं केलेलं आहे, स्वर्गवासी अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी. म्हणून हा पक्ष ना दलिताच्या विरोधात आहे ना मुस्लिमांच्या विरोधात आहे. लंडनमध्ये जे बाबासाहेबांचं घर होतं, 70 वर्ष या काँग्रेसवाल्यांना कधी वाटलं नाही की बाबासाहेब जिथं राहतात तिथं स्मारक करावं.
पाटील साहेब.
लंडनमधलं घर फडणवीस साहेबांनी विकत घेऊन त्या ठिकाणी आपलं एक स्मारक उभा केलं. म्हणजे एक प्रतिमा बनविण्याचा जो प्रयत्न चालला आहे, तो प्रतिमा बनविण्याचा प्रयत्न आपण हाणून पाडला पाहिजे. आणि विशेषतः मुस्लिम, दलित आणि हिंदू सर्व लोकांनी येत्या 26 तारखेला आपले जे आमदार साहेब आहेत, या मतदारसंघाचे दबंग, हुशार आणि या ठिकाणी विकास पुरुष असलेले आमदार साहेब, ज्यांच्यावर आपण प्रेम करतो. आता वेळ कमी आहे, मोठे मोठे नेते येऊन बसलेत बोलण्यासाठी. आमदार साहेबांच्या विषयी आपण आता आपल्या पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत बोलू. पण आज खासदार साहेब, तुम्ही आमच्या ह्या लोकांचा जर उत्साह बघितला, बँड लावून, बाजे लावून या ठिकाणी लोक येत आहेत. तरी मला वाटते की प्रचार सभा नसून ही तुमच्या विजयाची सभा आहे असं समजा. येत्या 26 तारखेला या मतदारसंघातील सर्व लोकांना विनंती आहे, आपल्या आमदार साहेबांनी गेल्या वेळेस 35-36 हजारची लीड आपल्या मतदारसंघातून दिली होती. आता ही लीड वाढवायची. ह्या राज्याचे नेते माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब आपल्या पक्षामध्ये आले आहेत.